नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी, तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी काही स्टिकच्या मदतीने एक रचना तयार केलेली आहे, एक आकृती तयार केलेली आहे. आणि या आकृतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या आकृतीमधल्या कोणत्याही चार स्टिक तुम्हाला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, म्हणजेच त्यांची जागा बदलायची. आणि या आकृतीपासून तुम्हाला पाच समान आकाराचे चौरस तयार करायचे आहेत बघा. तर या आकृतीमध्ये बघा, तुम्हाला आता सात चौरस दिसत आहेत. अगदी तशाच प्रकारचे पाच चौरस तुम्हाला तयार करायचे आहेत. कोणत्याही चार स्टिकची जागा बदलायची आहे. तर समजलं तुम्हाला काय करायचं आहे सर्वांना? तर बघा, तर हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर सर्वजण प्रयत्न करून पाहणार आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर बघा, सर्वात आधी ऋतुजा प्रयत्न करून पाहणार आहे. तर बघू आता आपण ऋतुजा कोणत्या स्टिक उचलतीये आणि कुठे ठेवतीये आणि कशा प्रकारे सात चौरसाचे पाच समान आकाराचे चौरस तयार करून दाखवते. तर ऋतुजाने एक स्टिक उचलली, ऋतुजाने दुसरी सुद्धा स्टिक उचलली आहे बघा. ऋतुजाने तिसरी सुद्धा स्टिक उचलली. आता ऋतुजाला केवळ एक स्टिक उचलायची आहे आणि ती स्टिक सुद्धा ऋतुजाने उचलली. मात्र इथं काय झालंय बरं ऋतुजा, किती चौरस तयार झालेत?
सहा,
सहा झालेत. आपल्याला केवळ किती करायचे आहेत?
पाच,
पाच करायचे आहेत. बघा, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता ऋतुजाचा. ऋतुजा, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. तर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे संस्कृती. तर संस्कृती बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते, कोणत्या स्टिक उचलून कुठे ठेवतीये आणि सात चौरसाचे पाच चौरस कसे तयार करते. तर संस्कृतीने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक सुद्धा उचलली आणि तिसरी आणि चौथी स्टिक सुद्धा संस्कृतीने उचलली. तर बघू आपण आता ती कुठे ठेवतीये. तर किती चौरस तयार झाले बरं संस्कृती?
सात.
सातच चौरस तयार झाले. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता संस्कृतीचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. आता पुढची विद्यार्थिनी आहे रुपाली. तर रुपाली बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलते आणि कुठे ठेवतीये. तर केवळ चारच स्टिक उचलायच्यात रुपाली. हा, तर बघा, रुपालीने एक स्टिक उचलली, दुसरी स्टिक उचलली. आपल्याला केवळ पाच चौरस तयार करायचे, दुसरी कोणतीही आकृती तयार करायची नाही. तिसरी स्टिकसुद्धा रुपालीने उचलली आहे. आता केवळ एक स्टिक रुपालीकडे शिल्लक राहिली आहे, ती सुद्धा रुपालीने उचलली. बघा रुपाली किती चौरस तयार झालेत?
सहा.
सहा झालेत आणि एक स्टिकसुद्धा शिल्लक राहिली आहे.
राहील.
आपल्याला पाच चौरस तयार करायचे आहेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव रुपाली. आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे भाग्यश्री. तर भाग्यश्री बघू आता आपण कोणत्या स्टिक उचलतीये आणि कुठे ठेवतीये. तर भाग्यश्रीने एक स्टिक उचलली आहे, दुसरी स्टिक सुद्धा भाग्यश्रीने उचलली बघा. तिसरी सुद्धा स्टिक भाग्यश्रीने उचलली आणि चौथी स्टिक सुद्धा भाग्यश्रीने उचलली. तर किती चौरस झालेत बरं भाग्यश्री तयार?
पाच.
पाच झालेत, पण समान आकाराचे झालेत का?
नाही.
नाही. बघा भाग्यश्रीने थोडासा वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न आहे. मात्र आपल्याला इथं समान चौरस तयार करायचे आहेत, समान आकाराचे करायचे आहेत. तर काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव बरं भाग्यश्री. आपल्याला चार स्टिकमध्ये पाच समान आकाराचे चौरस या रचनेमध्ये तयार करून दाखवायचे आहेत बघा. तर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे भारती. तर भारती बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलतीये. तर भारतीने एक स्टिक उचलली, दुसरी सुद्धा स्टिक भारतीने उचलली आहे. आता केवळ दोन स्टिक भारतीकडे शिल्लक राहिल्यात. तिसरी सुद्धा स्टिक भारतीने उचलली आहे बघा आणि चौथी सुद्धा स्टिक भारतीने उचलली आहे. मात्र या ठिकाणी सुद्धा काय झालंय भारती?
सात चौरस.
सातच चौरस तयार झालेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता भारतीचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव भारती. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रितिका. तर रितिका बघू आपण आता काय करतीये, कोणत्या स्टिक उचलतीये आणि कुठे ठेवतीये. केवळ चार स्टिक उचलायच्यात आणि यापासून पाच चौरस तयार करायचे. तर रितिकाने एक स्टिक उचलली, रितिकाने दुसरी स्टिक सुद्धा उचलली बघा.
अजून दोन स्टिक रितिकाकडे शिल्लक आहेत. बघू आपण आता त्या कोणत्या स्टिक रितिका घेतीये आणि कुठे ठेवतीये. तर रितिकाने तिसरी स्टिकसुद्धा उचलली बघा आणि चौथी स्टिकसुद्धा रितिकाने उचलली. तर रितिकाने काय केलं, इथं दोन आयत आणि तीन चौरस तयार केलेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता रितिकाचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. तर या रचनेमध्ये आपल्याला पाच चौरस तयार करायचे आहेत फक्त, ते सुद्धा समान आकाराचे. आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे साक्षी. तर साक्षी बघू आपण आता कोणत्या स्टिक उचलतीये आणि कुठं ठेवतीये. तर साक्षी चार स्टिक उचलायच्यात. हा, साक्षीने एक स्टिक उचलली, साक्षीनं दुसरी सुद्धा स्टिक उचलली आहे आणि या स्टिक हातात ठेवल्यात. साक्षी कदाचित नंतर ठेवते वाटते खाली ती. बघा दोन स्टिक साक्षीनं उचललेल्या ती ठेवतीये. बघा कुठे ठेवतीये, लक्ष द्या. आता साक्षीकडे केवळ दोन स्टिक शिल्लक आहेत. त्या स्टिक साक्षी कुठं ठेवते तेच आपल्याला आता पाहायचं आहे. साक्षी थोडासा विचार करते, वेळ घेते थोडा. बघा साक्षीने तिसरी स्टिकसुद्धा उचलली आणि चौथीसुद्धा उचलली. किती चौरस तयार झाले रे साक्षी?
सहा.
सहा झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
पाच.
पाच. बघा छान प्रयत्न होता साक्षीचा सुद्धा, काही हरकत नाही, पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आली आहे अनुजा. तर अनुजा बघू आपण आता कशा प्रकारे स्टिक उचलते आणि कुठे ठेवते. अनुजाने दोन स्टिक उचलल्या, तिसरी स्टिकसुद्धा अनुजाने उचलली आणि चौथी स्टिकसुद्धा अनुजाने उचलली. तर बघू आता आपण अनुजा त्या स्टिक कुठे ठेवते. तर तर बघा अनुजाने चारही स्टिक अगदी फास्ट उचलल्यात सोबतच आणि ठेवल्यात आणि त्यापासून पाच समान आकाराचे चौरस तयार केलेत. तर अनुजासाठी एकदा टाळ्या होऊ द्या. बघा इथं अजून पाच विद्यार्थी शिल्लक होते. तुम्हाला येत होतं का रे? हा,
यशपाल
कोणाला येत होतं? वर हात करा.
यशपाल.
यशपालला येत होतं का? बर, काही हरकत नाही. पण बघा अनुजाचा आधी नंबर आला, त्यामुळं अनुजाने हे कोडं यशस्वीपणे पूर्ण केलंय. तर अनुजाचं खूप खूप कौतुक. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.